Good morning everyone. आज आहे संडे. बेत आहे सारसबागेत जाण्याचा, गणपती बाप्पाचे दर्शन घेण्याचा. गाडी थांबवली, माझ्या मुलाला म्हणजे ओजसला घेतला सोबत. आम्ही दोघे निघालो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. खूप दिवसानंतर हा प्लॅन झाला. सर्व्हिसमुळे म्हणा, ओजसला शाळेमुळे म्हणा, ठरल्याप्रमाणे गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाता येत नाही. पण आज मात्र आम्ही अगदी दोघांनी ठरवून गेलो होतो. निघालो पुणे सोलापूर हायवे, पुणे सोलापूर हायवेवरून हडपसर, हडपसरवरून पुलगेट आणि पुलगेटवरून मग स्वारगेट. त्या स्वारगेटवरून लेफ्ट हँडला गेलात तर तुम्हाला पार्किंगसाठी जागा भेटते. गाडी पार्क करायची एका तासासाठी दहा रुपये. हे आले सारसबाग. वरती मी तुम्हाला दाखवते पक्ष्यांचा थवा.